नमस्कार, Sonal's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला कांद्याची पात घालून सुक सुकटीची चटणी बनवून दाखवणार आहे. खूप छान अशी ही चटणी खायला लागते. तुम्ही एक भाकरीऐवजी दोन भाकरी खाल, इतकी छान ही रेसिपी तयार होते. तर चला आपण सुरुवात करायचं आहे कांद्याची पात घालून सुकटीची चटणी बनवायला. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा.
गॅसवरती मी लोखंडी तवा ठेवलेला आहे. ह्याच्यामध्ये मी भाकरी बनवलेली आहे. ह्याच्यामध्ये आपण तेल घालायचं आहे. एक तीन ते चार चमच मी तेल घालत आहे. छोटं तेल छान गरम झालेलं आहे. मी कांदा घेतलेला आहे मीडियम आकाराचा बारीक कापून, तो टाकायचा आपण ह्याच्यामध्ये. एक हिरवी मिरची घेतलेली आहे मी, त्याचे तुकडे करून घेतलेले असे मोठे मोठे, ते टाकूया. पाच ते सहा पानं मी कढीपत्त्याचे घेतलेले आहेत, आपण असे तोडून टाकायचे आहेत त्याच्यामध्ये. कांदा छान आपल्याला मऊ होईपर्यंत शिजून घ्यायचा आहे. छान आपण परतून घेऊया. कांदा कांदा छान मऊ झालेला आहे. आपण ह्याच्यामध्ये टमाटर घालायचं आहे. तर टमाटर मी एक मीडियम आकाराचा बारीक एकदम बारीक कापून घेतलेला आहे, तो आपण टाकूया ह्याच्यामध्ये. चवीनुसार आपण मीठ घालायचं आहे, म्हणजे काय होईल, टमाटर लवकर शिजेल. टमाटर छान आपण मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. छान मऊ झाला पाहिजे टमाटर. आपण टमाटर छान मऊ झालेला आहे, शिजलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये सुकट घालायची आहे. तर ही बारीक सुकट घेतलेली आहे मी एक वाटी. त्याच्यामधले खडे वगैरे काय होते ते काढून स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे, ती आपण टाकायची आहे ह्याच्यामध्ये. ही सुकट आपण छान एक दोन मिनटं कांद्या टमाटरमध्ये परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा जो उग्रवास असतो तो निघून जाईल. तर आपण छान ही दोन मिनटं परतून घेऊया. गॅस मात्र आपल्याला कमी ठेवायचा आहे. दोन मिनटं छान मी परतून घेतलेली आहे सुकट, तुम्ही पाहू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये पाव चमच हळद घेत आहे. हा छोटा चमच आहे, तुम्ही पाहू शकता. अर्धा चमच आपण ह्याच्यामध्ये धणे पावडर घालायची आहे. एक चमच मी मालवणी मसाला घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या घरात कोणताही मसाला असेल तो वापरू शकता, तो टाकायचा आहे. आपण चार तुकडे कोकम घेतलेले आहे, ते टाकायचे आपण. सगळे मसाले या सुकटीमध्ये आपण छान असे परतून घ्यायचे आहेत. एक मिनिटभर आपण छान परतून घेऊया. मसाले छान मी एक मिनिटभर परतून घेतलेले आहेत. आता ही कांद्याची पात आहे, ती मी बारीक अशी कापून घेतलेली आहे, एक वाटी भरून आहे, ती टाकायची आपण. छान मिक्स करूया आपण. कांद्याची पात छान मी मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण आहे ना याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे.
पाव वाटी मी पाणी घातलेलं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे पाणी घातल्यानंतर. सुकटीची चटणी मी छान मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये झाकण लावायचं आहे आणि छान अशी सुकेपर्यंत आपण ती शिजवून घ्यायची आहे. तीन ते चार मिनटं झालेले आहेत, आपण झाकण काढूया. पाहू शकता तुम्ही, छान अशी आपली कांदा टाकून बनवलेली सुकट ती चटणी छान झालेली आहे. बघू शकता सुकले देखील छान अगदी पाणी. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूलाच बेल आयकॉन आहे तिला देखील क्लिक करा, त्याच्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीचे अपडेट मिळत राहतील. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करा आणि तुम्ही कोणत्या शहरामधून ही माझी रेसिपी बघताय हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. थोडी कोथिंबीर टाकूया, मिक्स करायचे आणि आता आपण हे काढून घेऊया चटणी. छान अशी मऊसूत बघा तांदळाची भाकरी पाहू शकता तुम्ही. आणि कांद्याची पात घालून आपण सुकी सुकटीची चटणी बनवलेली तर तयार झालेली आपली कांद्याची पात घालून सुकटीची चटणी. खूप छान अशी रेसिपी आहे, तुम्ही नक्की घरी करून बघा आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मी कशी बनवली हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मला जर ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीबरोबर.